नमस्कार, मी निरंजन उपासनी, Shrivatsa Vedic Farm, Jambhulwadi, Nante, Dapoli इथनं तुमच्याशी बोलतो आहे. तुम्ही समोर जे बघता आहात ती आहे पाण्याची टाकी आणि ह्या टाकीमध्ये पाणी येतं खालच्या विहिरीतून. पण पावसाळ्यात काय गंमत होते की पाऊस इथे प्रचंड पडतो. आत्तापर्यंत जवळजवळ तीन हजार सहाशे मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. मग आता हे पाऊस जे पडतो मग तोच आपण वापरू शकतो का? तर ह्या टाकीला मी एक छप्पर केलेलं आहे आणि त्या छप्पराची समजा आपण त्याचं माप बघितलं तर अठरा फूट बाय अठरा फूट आहे आणि ह्या टाकीला एक पन्हाळी बसवली आहे. तर जे काय पावसाचं पाणी आहे ते ह्या पन्हाळीमधनं इथं तुम्ही बघत असाल एक फिल्टर लावलेला आहे. तो रेन टॅप पॉपअप फिल्टर म्हणून आहे, ज्याचा मी बिझनेस पुण्यात करायचो आणि जवळजवळ हजार एक हे फिल्टर्स पुण्यामध्ये अनेको सोसायटीमध्ये लावले गेलेले आहेत आणि त्याचा जो आउटपुट आहे तो ह्या टाकीशी जोडलेला आहे. तर अशी अरेंजमेंट केली गेली आहे. आणि आता समजा मी विचार केला की तीन हजार सहाशे एम एम इतका पाऊस झालेला आहे, म्हणजे जवळजवळ एक लाख लिटर ह्या छतावर पडलेला आहे आणि ह्या छतातून जे पाणी आहे आलेलं ते ह्या फिल्टरमधनं फिल्टर होऊन ह्या टाकीत गेलेलं आहे. आता ह्या टाकीतनं जे पाणी येतं ते पुढे मी वापरलं हे माझ्या घराच्या इथे, म्हणजे जवळजवळ चार महिने मला जे पाणी लागतं त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची वीज वापरली जात नाही आणि मला अगदी फुकट तसं म्हणलं तर पाणी मला सगळ्या माझ्या कामासाठी मला मिळतं. तर रेन वॉटर हार्वेस्टिंगपेक्षा मी असं म्हणेन की पावसाचं जे पाणी आहे त्याचा योग्य वापर आपल्याला करता येतो का वर्षभर, हे आपण बघणं खूप गरजेचं आहे. तर हा माझा पहिला व्हिडिओ आहे श्रीवत्स वेदिक फार्ममधला. तुम्हाला आवडला तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.